नमस्कार. जानकी जेव्हा मायाला बघते तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. जानकी म्हणते, माया तू तू माझ्या आईला तुझ्या घरात बंद करून ठेवलं होतंस आणि इतके दिवस फसवत होतीस आणि या ऐश्वर्याला खोटं खोटं सांगून तिला ऋषिकेशशी लग्न करायला लावत होतीस. असं का करत होतीस? मला उत्तर दे. तेव्हा माया बोलते, जानकी याचं तुला उत्तर माहिती आहे. जानकी उगाच शहाणपणा करू नकोस, तुला तर सगळंच माहिती आहे जानकी. एक गोष्ट लक्षात ठेवायची जानकी, माझ्या वाटेला जायचं नाही. तू तू माझ्या आयुष्याची वाट लावली जानकी, म्हणून तर माझ्या आयुष्याची इतकी वर्ष वाया गेली, म्हणूनच त्या सूड घ्यायला आली मी. तेव्हा लगेच जानकी मोठ्याने बोलते, काय बोलतीयस तू? सूड घ्यायला आलीस तू? सूड? अगं कसला सूड? सूड तुला कळतोय का? अगं मी काही केलं नसताना तू जर का सूड घेणार असशील तर कसं कसं काय तुला समजावू ते सांग. तेव्हा लता बोलते, जानकी काय झालं मला सांगशील का? माया खरंच खूप चांगली मुलगी आहे, मला तिच्याशी बोलताना खूपच बरं वाटायचं, पण अचानकपणे जेव्हा तिचा खरा चेहरा माझ्या समोर आला तेव्हा तर मी धबकले. मला काय करावं तेच समजे नाही, मला कळतच नव्हतं. पण आता मात्र मी स्पष्टच विचारते जानकी, मला जे काही आहे ते स्पष्टपणे सांग, मला उत्तर दे जानकी, मला उत्तर दे. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, पुरे, उत्तरच पाहिजे ना तुला, उत्तर देते. काय आहे ना माया, मी जे काही तेव्हा केलं, तुझ्या विरोधात साक्ष दिली ती अगदी योग्य होती, म्हणूनच तर तू एवढ्या सूडबुद्धीने पेटलेस. जरा विचार कर, तू तू जर का खरोखर सुधारली असतीस तर तू आधी स्वतःच्या मनाला समजवलं असतंस की जानकीने जे काही केलं ते योग्य केलं. पण तू मात्र तसं वागतच नाहीस. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि स्वतःला सावर, कारण माझ्या वाटेला जायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, गप्प बस जानकी, मी तुला सोडणार नाही. आणि तिथलाच फ्लॉवर पॉट घेऊन क सगळ्यांसमोर म्हणजेच पोलिसांदेखत माया जानकीवरती हल्ला करते. मा-, माया जानकीच्या डोक्यात तो फ्लॉवर पॉट घालते. तेव्हा जानकी रक्तबंबाळ होते. जानकीच्या डोक्याला लागतं तेव्हा ऋषिकेश मोठ्याने ओरडतो आणि उलट्या हाताची सणसणीत कानाखाली मायाच्या देतो. मायाला बोलतो, लाज नाही वाटत? इन्स्पेक्टर साहेब बघताय काय, या मुलीला अरेस्ट करा, या मुलीला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये द्या, हिला उपचारांची गरज आहे, बावळट झाली ही मुलगी, या, या मुलीने माझ्या बायकोवरती हल्ला केला, तक्रार दाखल करा, आत्ताच्या आत्ता तुम्ही हिला, हिला पोलिसांच्या ताब्यात देऊन लवकरात लवकर हिला जेलमध्ये टाका. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ऋषिकेश दादा तुम्ही शांत व्हा, नका तुम्ही एवढं मोठमोठ्याने ओरडू, आम्हाला कळतंय, हिला जेलमध्ये टाकणारच. आणि लगेच लेडीज कॉन्स्टेबल मायाला ओढत ताणत जेलमध्ये टाकतात. तेव्हा माया म्हणत असते, जानकी जानकी मी तुला सोडणार नाही, तू जे काही वागलेस ना त्याची शिक्षा मी तुला देणार. परत एकदा तू माझं आयुष्य उद्ध्वस्त करते जानकी, तू असं का वागतेस, का माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला टपलेस? त्यावेळेला लता बोलते, जानकी अगं झालंय तरी काय? तेव्हा जानकी सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सांगत असते. तेव्हा लता स्वतःच्या तोंडावर हात घेत म्हणते, माया माया असं वागू शकते मला वाटतच नाही. अगं ती एवढी सोज्वळ, एकदम साधी भोळी, तिच्याकडे बघून तर असं पटतच नाहीये. तेव्हा मात्र मोठ्यानी माया बोलते, बघितलं ना काकू, ही जानकी माझ्या बाबतीत किती वाईट वागते ती. तेव्हा लगेच लता बोलते, माझी जानकी कधीच चुकणार नाही. अगं ती नाती जपणारी आहे, कुटुंब जोडणारी आहे, ती कधीच तुझ्यासारख्या मुलीला अशी उद्ध्वस्त होऊ देणार नाही. तुझी काहीतरी चूक आहे म्हणूनच तर ती तुला उद्ध्वस्त करतीये. काय आहे ना, मला जेव्हा तुझं खरं रूप कळालं तेव्हा मला खात्रीच पटत नव्हती. मी स्वतःच्या मनाला समजावलं की नाही, जोपर्यंत माझी जानकी मला काही सांगत नाही तोपर्यंत मी शांत नाही बसणार. माझ्या जानकीकडून मला उत्तर आलं पाहिजे. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई खरंच thank you, तू माझ्यावरती एवढा विश्वास दाखवलास. त्यावेळेला लगेच लताबाई म्हणतात, जानकी अगं मी तुझ्यावरती विश्वास नाही दाखवणार तर कोणावरती? जानकी माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. जानकी तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथेच थांबवा. तेव्हा मात्र जानकीला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब बोलतात, जानकीताई तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा, तुम्हाला उपचारांची गरज आहे. तेव्हा मात्र जानकी बोलते, हो दादा, पण हिची खातिरदारी मात्र चांगली करा, हिला कडकातली कडक शिक्षा द्या. तेव्हा मात्र मोठ्यानी ओरडत माया बोलते, कितीही काही झालं जानकी तरी मी तुला सोडणार नाही, तुझी अवस्था खूपच बिकट करेल. जानकी कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी काय आहे? तू आता माझ्या बाबतीत जे केलंयस ना त्याची शिक्षा द्यायला मी परत येणार. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, का असं वागतेस माया, एवढी शिक्षा भोगून आलीस तरी सुद्धा स्वतःचं मन भरलं नाही. अगं माया जरा तरी स्वतःला सुधार, तू जे काही वागतेस ना ते सर्व थांबव, कारण तुझ्या या सर्व गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय त्रास. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. माया मोठ्याने बोलते, पुरे झालं ऋषिकेश, खरं सांगायचं तर तूच जबाबदार आहेस या सर्व गोष्टींसाठी, मी तुला कधीच माफ करणार नाही ऋषिकेश.
आणि जानकी तुला तर मी संपवणारच, त्यासाठी ही माया लवकरच परत येईल. तेव्हा मात्र लताबाईंच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि लताबाई मोठ्याने बोलतात, बस कर माया, अगं मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण तू काय केलंस, विश्वासघात केलास. तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, मी विश्वासघात केला तुमचा? मी? अहो स्वतःच्या मनाला विचारा, कुणी विश्वासघात केलाय तो माझा. तुमच्या या मुलीने माझा विश्वासघात केला, तरी सुद्धा तुम्हाला तिला पाठीशी घालायचं आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आणि या गोष्टीची मी तुम्हाला शिक्षा देणारच. तेव्हा मात्र खूपच राग मायाला आलेला असतो. माया खूपच चिडलेली असते. माया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त झाला, या विषयावर मला काही वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र माया मोठ्याने बोलते, ऋषिकेश जानकी तुम्हाला मी संपवणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. ऋषिकेश जानकी तुमचे दिवस भरलेत आणि लवकरच तुमची वाट लागणार आहे, वाट. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. तो बोलतो, या ऋषिकेश आणि जानकीला संपवायला अजून तू या जेलमधून तर सूट, मग तुला बघतो. ऐ मी ऐश्वर्याला आणि तुला दोघींनाही सांगतो, जर का आमच्या वाटेला गेलात तर अख्खं आयुष्य उद्ध्वस्त करेन, परत कधीच आम्हाला तोंड दाखवणार नाही अशी अवस्था करेन. मी माझ्या जानकीसाठी काहीही करू शकतो माया, याची तुला चांगलीच खात्री आहे आणि म्हणूनच सांगतोय माया, स्वतःला सावर, नाहीतर कायमचं जेलमध्येच राहशील. तेव्हा मात्र माया चांगलीच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माया आता जेलमध्ये गेले ती पुन्हा सुटेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.